अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आपण श्री दत्तगुरूंचे चोवीस गुरु कोणते त्यांनी बनवले होते त्याविषयी माहिती घेणार आहोत आणि त्याचबरोबर त्या गुरूंचे कोणते गुण विशेष आहेत याबद्दल जाणून घेणार आहोत. दत्तगुरूंनी आपल्या पूर्ण प्रवासात एकूण चोवीस गुरु केले होते. ते चोवीस गुरूंबद्दल आपण जाणून घेणार आहोत. पहिले गुरु पृथ्वी. गुण आहे सहनशीलता. पृथ्वीप्रमाणे सहनशील आणि सहिष्णू असावे. दुसरे गुरु वायू. गुण विरक्ती. वारा थांबत नाही, त्याचप्रमाणे कोणत्याही वस्तूला मोहित होऊन आपले व्यवहार थांबवू नये. तिसरे गुरु आकाश. गुण अचलता. आत्मा हा आकाशाप्रमाणे निर्विकार, एक सर्वाशी समत्व राखणारा, निसंग, अभेद, निर्मळ, निर्विवाद, अलिप्त आणि अचल आहे. चौथे गुरु पाणी. गुण स्नेहभाव. मनुष्याने पाण्याप्रमाणे सर्वासमवेत स्नेहभावाने वागावे, कोणाचाही पक्षपात करू नये. पाचवे गुरु अग्नी. गुण पवित्रता. मनुष्याने अग्निप्रमाणे तप करून प्रकाशित व्हावे. सहावे गुरु चंद्र. गुण विकार बाधा न होणे. ज्याप्रमाणे चंद्राच्या कलेत उणे अधिकपणा असूनही त्याचा विकार चंद्रास बाधक होत नाही, त्याप्रमाणे आत्म्यास देह संबंधीचे विकार बाधक होत नाही. सातवे गुरु सूर्य. गुण आहे निपक्षपातीपणा. सूर्याप्रमाणे मनुष्याने उपयुक्त वस्तूंचा संचय करून परिस्थिती लक्षात आणून निपक्षपातीपणाने सर्व प्राण्यास त्याचा लाभ द्यावा, पण त्याचा अभिमान बाळगू नये. आठवे गुरु कपोत. गुण अलिप्तता. जसा भैरी ससाना कबुतराला परिवारासहित भक्षण करतो, तसे जो संसारात आसक्त राहण्याचा काळ भक्षण करतो, अवास्तव मुमुक्षने या सर्वापासून मनाने अलिप्त असावे. नववे गुरु अजगर. गुण निर्भयता. अजगराप्रमाणे मुमुक्षुनी प्रारब्धावर विश्वास ठेवून अल्प स्वल्प जे काही मिळेल ते भक्षण करून प्रसंगी काही मिळाले नाही तरी स्वस्वरूप लय लावून बसावे.
दहावे गुरु समुद्र. गुण परोपकारी. समुद्राप्रमाणे प्रत्येक मनुष्याने स्वधर्माधीन राहून सुख उपभोगाचा लाभ झाल्याने सुखी होऊ नये आणि दुःख कोसळल्याने दुःखी होऊ नये, सदैव आनंदी असावे. अकरावे गुरु पतंग. गुण मोहत्याग करणे. ज्याप्रमाणे दिव्याच्या मोहात पतंग जळून मरतो त्याचप्रमाणे स्त्री विलासाकरता मनुष्य पतंगाप्रमाणे आपला नाश करून घेतो. गुरुमाऊलींचे दत्त गुरुमाऊलींचे बारावे गुरु मधमाशी आणि मधुहा. गुण मधमाशीचा गुण आहे धनसंचय त्याग. ज्याप्रमाणे मधमाशी कष्ट करून मध साठवते परंतु त्याचा उपभोग करू शकत नाही, त्याचप्रमाणे धनसंचय केल्यामुळे अचानक मरणाची प्राप्ती होते. हा उपदेश घेऊन द्रव्यसंचय करण्याचे सोडून द्यावे, गरजेपुरतेच संचय करावे. मधुहा. ज्याप्रमाणे मधुहा काही उद्योग केल्या वाचून मधाची प्राप्ती करून घेतो, त्याचप्रमाणे साधक पुरुषाने अधिक प्रपंचात न पडता ईश्वर प्राप्तीच्या उद्योगाकडे वेळेचा उपयोग करावा. गुरुमाऊलींचे तेरावे गुरु हत्ती. गुण कामविकारावर वश करणे. हत्ती बलवान असला तरी त्यास वश करण्यासाठी काष्टाची एक हत्तीण ज्यामुळे तो खड्ड्यात पडतो, त्याचप्रमाणे स्त्रीसुखास भुलणारा पुरुष त्वरित बंधनात येऊन पडतो. चौदावे गुरु भ्रमर. गुण आहे विषयात न अडकणे. सूर्यविकासी कमळे सूर्य मावळताच मिटतात. अशा वेळी भ्रमर त्यावर आरूढ असला म्हणजे कमळाच्या पोटात बंधन पावतो. यावरून विषया आसक्तीने बंधन प्राप्त होते हे जाणून विषयात आसक्ती बाळगू नये. पंधरावे गुरु मृग. गुण मोहत्याग. पवनाप्रमाणे गती असल्यामुळे जो कोणाच्याही हाती लागत नाही असा कस्तुरी मृग मधुर गायनाला लुब्ध होऊन आपला प्राण परस्वाधीन करतो हे लक्षात ठेवून कोणत्याही मोहात अडकू नये.
सोळावे गुरु मासा. गुण चवीत न गुंतणे. लोखंडाच्या गळाला बांधलेला मासा पाहून भुललेला मासा तो गळ गिळल्यामुळे प्राणास मुकतात. त्याचप्रमाणे मनुष्य जिभेच्या स्वादात बद्ध झालेल्या जन्ममरणरूपी भोवऱ्यात गोते खात राहतो. सतरावे गुरु पिंगलावेशा. गुण आशेचा त्याग. एके रात्री बराच काळ वाट बघितल्यावरही एकही पुरुष पिंगला वेशेकडे न आल्यामुळे तिला अचानक वैराग्य आले. अंगी आशा प्रबल असल्याने सुखनिद्रा लागत नाही. म्हणूनच आशेचा त्याग करणाऱ्याला संसारात एकही दुःख बाधत नाही. गुरुमाऊलींचे दत्तगुरूंचे अठरावे गुरु टिटवी. गुण उपाधीचा त्याग करणे. चोचीत मासा धरून चाललेली टिटवी बघून शेकडो कावळे आणि घारी तिच्या मागे लागतात. तिला टोचा मारतात, पाठलाग करतात. शेवटी ती मासा टाकून देते. तोच एक घार त्याला पकडते आणि हे बघताच टिटवीला सोडून सारे कावळे त्या घारीला, मासा उचलणाऱ्या घारीला पिच्छा पुरवून तिच्या पाठी लागतात. पण आता टिटवी निश्चिंत होऊन जाते. त्याचप्रमाणे संसारात उपाधी झुगारून देण्यातच शांती आहे. एकोणीसावे गुरु बालक. गुण आहे आनंदी. जग हे प्रारब्धाधीन समजून मानापमानाचा विचार न करता सर्व चिंतेचा परिहार करून बालकाप्रमाणे राहावे आणि आनंद भोगावा. विसावे गुरु कंकण. गुण आहे एकांत वास साधणे. दोन बांगड्या एकावर एक आपटून त्यांचा आवाज होतो. त्या प्रकारे दोन माणसे एकत्र राहिल्यास किंवा पुष्कळ माणसे एकत्र वास करत असल्यास कलह होतो. म्हणून ध्यान योगादी करणाऱ्याने निर्जन प्रदेश शोधून एकटे राहावे. एकविसावे गुरु कारागीर. गुण आहे एकाग्रता. एकदा एक कारागीर एकाग्र चित्ताने बाणाचे पाते सिद्ध करत बसला होता. त्याच्या जवळून राजाची स्वारी गाजत वाजत थाटात गेली. नंतर एकाने त्याला विचारले की राजाची स्वारी बघितली का? तेव्हा कारागीर म्हणाला की मी आपल्या कामात गर्क असल्यामुळे मला ते कळले नाही. या प्रकारेच मुमुक्षुने सर्व इंद्रिये ईश्वराच्या ठिकाणी लीन करून ध्यान धरावे. बावीसावे गुरु साप.
गुण आहे सावधता. दोन सर्प कधीही एकत्र राहत नाहीत. सावधानपणे फिरतात, वाटेल तिथे राहतात, अपकार केल्या वाचून कोप करत नाहीत. त्याचप्रमाणे दोन बुद्धिमानांनी कधीही एकत्र फिरू नये, भांडू नये, परिमित भाषण करावे. स्वतःसाठी मठ न बांधता वाटेल तेथे राहावे. घर बांधल्यास अभिमान उत्पन्न होतो आणि लोभ झडतो. तेविसावे गुरु कोळी. गुण ईश्वरेच्छा. ज्या प्रकारे कोळी घर बनवतो, मनास वाटेल तेव्हा पुन्हा त्या घरास गिळून स्वतंत्र होतो, तसाच ईश्वर इच्छे मात्रे करून जग उत्पन्न करून मनास येईल तेव्हा त्याचा नाश करतो. म्हणून जगातील घटनांना महत्त्व देऊ नये, ईश्वर भक्तीला महत्त्व द्यावे. चोवीसावे गुरु भ्रमरकीट. गुण आहे ईश्वर स्वरूपात भ्रमराचे ध्यान करणारा किडा जसा स्वतः भ्रमरपणाला पावतो, तसाच एकनिष्ठपणाने परमतत्वाचे चिंतन करणारा योगी परमात्मरूपास पावतो. ज्याप्रमाणे गुरु माऊलींनी आजूबाजूला असणाऱ्या निसर्गातून, व्यक्तीमधून, ज्यातून जे काही चांगले शिकण्यासारखे आहे त्यांनाच आपले गुरु बनवले आणि त्यांच्याकडून जे काही उपयोगी आहे ते आपल्या जीवनात अंगीकार करून त्या गुरूंचा मान राखून आपले कर्म करत राहिले. त्याचप्रमाणे आपण देखील आपल्या आजूबाजूला असणाऱ्या प्रत्येक वस्तू, व्यक्ती आणि निसर्गातून नेहमी सकारात्मक बोधच घेतला पाहिजे, शिकले पाहिजे. कारण ईश्वराने बनवलेल्या प्रत्येक गोष्टीमधून काही ना काहीतरी शिकण्यास अवश्य मिळत असते. आणि ह्या जीवनात आसक्ती न ठेवता ईश्वर भक्तीत लीन होऊन आपण आपले जीवन व्यतीत केले पाहिजे. आणि नेहमीच दत्तगुरूंनी जे काही गुरु बनवले होते आपण देखील त्याप्रमाणे त्या गुरूंचे मार्गक्रमण करून त्यांच्याकडून शिकवण घेऊन आपले जीवन भक्तिमय बनवू शकतो आणि सुखी होऊ शकतो.
आपणही गुरुमार्गाचा अवलंब करावा आणि गुरुप्रमाणे चालत राहावे. गुरुच आपले मार्गदर्शक असतात. मोक्षप्राप्तीच्या मार्गावर घेऊन जाणारे हे देखील गुरुच आहेत. गुरूंप्रमाणे आपल्यावर कोणीही कृपा करू शकत नाही. देवही आपल्यावर तेव्हाच कृपा करतात जेव्हा आपले गुरु आपल्यावर खुश असतात आणि आपल्यासोबत असतात. म्हणून नेहमीच गुरूंचा, ईश्वराचा आदर केला पाहिजे. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.